दर्शको नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणूक जवळ आलेले आहेत आणि याच्या अनुषंगाने पंढरपुरातील आज आपण बाजारात आलेलो आहोत आणि इथल्या लोकांच्या निवडणुकीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन काय आहे याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आणि लोकांच्या समस्या वगैरे काय आहेत, निवडणुकीचा कल काय आहे याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपले नाव?
सुभाष गोडके.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणूक जवळ आल्यात आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतंय, कल कुणाकडे आहे यावेळेस?
तर आबाकडे आहे चांगला.
आबाकडे आहे. मग आता विठ्ठल परिवार जो आहे तो सर्व एकत्र आलेला आहे, भालके असू द्या किंवा अभिजित पाटील असू द्या, हे सर्वजण एकत्र आलेत. मग लोकांचे मत असे येते की यांची जी ताकद आहे ती ताकद वाढली आहे.
वाढली, आबाची ताकद वाढली आहे. जुना कल आहेत परिचारकचा, पण परिचारक मोठं मालक होतो तवा होता, आता थोडा कमी झाला.
मग आता परिचारकांना मत मिळेल पंढरपुरात वाटतंय का?
आता 60-40 होईल. आबाला 60, त्यांना 40.
बर.
60-40.
ह्या ह्या परिसरात काय विकास झालाय का परिचारकांच्या काळात?
झालाय का? आबा नाही नाही, त्यावेळेला नव्हता विकास काय.
बर.
आबा आल्यापासून थोडं नियोजन व्यवस्थित व्हायला लागले. आबा जरी पंढरपुरात नसतं तर आणखी नियोजन चांगलं झालं असतं. माढ्यात नसल्यामुळं थोडं. आबा यांच्या गावाला आहे माढ्याला.
तुमचं काय मत आहे मग?
आमचं माढा येते, माढा तालुका.
मुलींच्या इथे.
माढा तालुका.
मूल्य माढा तालुका.
बर. आता इकडं अजून लोकांशी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
बाळासाहेब चव्हाण, कुंभारगल्ली.
बरं, मग आता तुमच्या इथं पंढरपूरमध्ये जे निवडणूक होते त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आमचं मत आहे प्रणितीताई भालके.
बर.
कारण का माहीत आहे, 25 झालं वर्ष, 25 कसं 50 वर्ष झालं एकच सत्ता इथं.
बर.
हे धुळीचं कोट बघताय कसं आहे पंढरपुरात.
हा.
अक्षरशः माणसाचा म्हणजे ह्याच्यात फुफ्फुसात चिखल झाल्यासारखं झालंय.
बर.
आम्ही रोज फिरतोय, एवढं कंडिशन आहे.
बर.
आता तिकडं ते कुठलं ते तळ आहे, त्या तळ्याकडे कसं रस्तं झाले ते काय आहे आपल्याकडे काय आहे का इकडं?
हा.
इकडं खाली रस्ता गेला आणि त्याच्यावरून मुरून टाकलाय.
मग रस्त्याचा तुम्हाला
कॉन्क्रीट रस्ता खाली गेला आणि त्याच्यावरून मुरून टाकलाय. कसं करायचं सांगा.
बरं, रस्त्याचा तुम्हाला मुख्य इथं जी प्रॉब्लेम आहे ते दिसतंय. मग आता काय वाटतंय तुम्हाला, परिचारक जे होते यांची सत्ता होती आधीपासून, मग आता त्यांना मत मिळतील वाटतंय का?
हा. मग तर अजिबात मिळणार नाही.
बर.
कसं मिळत त्यांना? उमेदवार मिळायची पंचायत झाली, उमेदवार मिळणार त्यांना, मतं कुठनं मिळायची?
बर. बर.
असं कंडिशन झालं.
असं आहे, पंढरपूर ही तीर्थक्षेत्र आहे, जगभरातनं लोक येते ती. त्यांना जर सुविधा ह्या गावात मिळत नसतील तर ती गावाचा डंका त्यांच्या देश गावापर्यंत पोचवत असते ती. अहो, आमची पंढरपुरात गेलो, अपघात झाली, लूटमार झालं, त्रास झाला, की आरेरावी झाली आम्हाला. आणि इथला जी नगराध्यक्ष होणार आहे माझ्या मताप्रमाणे तो उच्च शिक्षित असावा, त्याला ज्ञान असावा, त्यांना बाबा साहेब कुठं सही करू असं म्हणणारा माणूस नाही पाहिजे.
बर.
तुमच्या दृष्टीनं पंढरपूरच्या नेमक्या समस्या काय?
पंढरपूरच्या मुख्य समस्या आता रस्ते सरकार करायला आले, पण जे अडचण झाली आहे सगळीकडे, किरकोळ जरी पाऊस बारका जरी पाऊस पडला तर दोन्ही पूल बंद होते. ही शहरातलाच विषय आहे, काय तालुक्याचा विषय नाही. ही बऱ्याच वर्षापासून आहे आणि सत्तांतरी झाली तरी ती काय होत नाही. आणि कोणी जरी अध्यक्ष झाला तर तिथं गेलेला सामान्य माणसाचं काम व्हावं, त्यांना धाडस करून त्या माणसापाशी जावं किंवा माझं एवढं काम आहे म्हणून नमस्कार करून चमत्कार करून पायाला हात लावून जर होत असेल, जावं लागत असेल तर त्याचा काय सुद्धा उपयोग नाही.
तुमच्या दृष्टीनं कोण उमेदवार असावा इच्छुक, म्हणजे प्रबळ दावेदार किंवा इच्छुक सक्षम उमेदवार कोण वाटतं नगराध्यक्ष पदासाठी? अनेक नाव चर्चेत आहेत.
भालके, प्रणिती भालके त्यांना संधी मिळावी. भारत नानाचं काम आहे, भारत नानाबद्दल चांगलं मत आहे लोकांचं, त्यामुळे त्यांना जर पद मिळालं तर ती पदाचा सन्मान ठेवतेली, पाठपुरावा होईल, लोकांची कामं धडाधडा होतील. आणि ती एक विषय असा आहे की तिथं गेल्यावर आडपडता येत नाही, थेट आपण बोलू शकतो त्यांना, ह्याच्यामार्फत त्याच्यामार्फत असं जावं लागत नाही.
म्हणजे आता जसं तुम्ही म्हणला की एवढ्या वर्ष झालं पंढरपूरमध्ये हे जे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत हे काय सॉल्व्ह झालेले नाहीत. मग आता प्रणिती भालके आल्यानंतर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील वाटतंय का?
काय झालं? 100% होणार, 100% होणार, पाठपुरावा तर होणार. पुढच्या 5 वर्षात तुम्हाला अडचण दिसणार नाही शहरातली.
बर.
आणि ते स्वतः उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना त्या जास्त अनुभव आहे. बाबा माणसांची दुखरीनच कुठली आहे ती तेवढी कळते त्यांना.
या कुंभार गल्लीतलं आहे.
तुमचं नाव?
हॅलो.
वासुदेव शिंदे नाईक, माजी नगरसेवक आहे.
पण माजी नगरसेवक आहे. बरं, तुम्हाला आता पंढरपुरात काय समस्या दिसते?
समस्या म्हणजे भरपूर समस्या आहेत. आज देवळापासून जरी विचार केला, स्टेशन रोड केलं, पुन्हा पंतनगर बघा तुम्ही, पुन्हा कॉलेज रोड हा, आणि परत झेंडे गल्ली, कुंभार गल्ली, अनिल नगर, काय परिस्थिती सगळ्याला माहीत आहे. इतकी ह्यांच्याकडे जवळजवळ सत्ता 20 वर्ष सत्ता असून सुद्धा आहे ना, कंप्लीट हा भाग आहे ना वाळेत टाकलेला आहे त्यांनी, कुठलंच काम नाही काहीच.
बर. मग तुमच्या आता ह्या झाल्या रस्त्याच्या समस्या, ह्याच्या ऐवजी दुसऱ्या काय समस्या आहेत का अजून?
दुसऱ्या समस्या बऱ्याच आहेत ना अजून. ड्रेनेज नाही व्यवस्थित, ड्रेनेज चॉकअप होते,
बर. म्हणजे हे तुमच्या आता घरामध्ये पाणी वगैरे रेग्युलर
ड्रेनेज पाणी कधी कधी ड्रेनेजचं पाणी पण येत आहे नळाला, एवढं मोठं प्रॉब्लेम आहे आणि कोणीही दखल घेत नाही.
बर. बर. मग आता समजा प्रणिती भालके निवडून आल्या तर त्यांनी याची दखल घेतील असं तुम्हाला वाटतंय का?
कारण हा 100%, 101% दखल घेणार ते.
बर.
कारण ती कसं आहे माहिती आहे का, एक तर क्वालिफाईड शिक्षण आहे, डॉक्टर आहे आणि भारत नानाचा वारसा चालवणारी एक स्त्री आहे.
आणि सून पण आहे. त्यामुळं आहे ना ती 100% तळागाळातनं लोक आणि जन्मत आहे तिला, तळागाळातली लोक तिला ओळखतात, प्रत्येक घरी जाऊन आलेले, प्रत्येक कार्यक्रमाला घरी जाते आणि जवळजवळ 100% तीच निवडून येणार आहे.
बर, तुमचं नाव काय?
दत्ता डाळे.
तुम्हाला काय वाटतंय, पंढरपूरमध्ये आता नगरपालिकेच्या निवडणूक आली आहेत, तर कल कुणाकडे दिसते?
भालके.
भालके. बर. तर आता आपण अजून लोकां नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
सुभाष गोडके.
बरं, आता पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्हाला काय वाटतंय, प्रॉब्लेम काय आहेत पंढरपुरात?
पंढरपूर रस्त्याचं जायचं आणि काय जरा सुधारणा व्हायला पाहिजे पंढरपुरात.
बर.
जरा इथं स्टँडपाशी सुधारणा नाही, सगळी गर्दी, काय चिखलच सगळा वाटायला. सरगम चौकात पावसाळ्यात गुडघे इतकं चिखल, माणसं दोन पल्ले, पाय मोडलं लोकांचं.
बर.
हां.
मग आता इथं कचऱ्याचा काय प्रॉब्लेम वाटतोय तुम्हाला, स्वच्छता आहे का?
हे ह्या रस्त्याला हाय स्वच्छता, पण इथं चिखलच आहे.
बर.
आता काम चालू आहे त्यामुळे काय त्याला बोलता येत नाही.
बर.
काम चालू आहे सध्या.
मग आता हे काम कधी, आता ही प्रणिती भालके वगैरे निवडून आल्यानंतर हे काम जे अडकलंय हे काम पूर्ण होईल वाटतंय का?
हा ना, आबा आहे त्यात नेतृत्व, आबा करणार फास्ट काम.
बर. आणि मग ते परिचारक वगैरे एकटं पडलेत, मग त्यांचं तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्या मागे जनता आहे का थोडीफार अजून?
आणि त्यांच्या मागे जनता नाराज आहे जरा.
बर.
त्यांनी काय केलं, युट्यूबला बी लोकांचं उसं बिसं नेली, बिलं नाही ती काय नाही.
बर.
हां, त्यांनी एकाच कारखान्याला तेवढं बिल देत आली. आबाने इकडे 3500 रुपये भाव काढला, 3000 दिलं, आता 500 बी देणार आहे. हां.
मग आता विठ्ठल परिवार जो आहे तो एकत्र आलाय, त्याच्यामुळं त्याची ताकद वाढली असं लोक म्हणतात.
ताकद वाढली आहे, चांगला आहे ती, पण आता त्यांची इक्युबा कडावर टिकावा.
मग एकी त्यांची वरच्यावरच दिसून येते का ग्राउंड लेवलला पण एकी आहे?
हां, आता ती काय आपल्याला एवढं काय माहीत नाही, पण इकी आता झाली तशी टिकली पाहिजे ती कडपर्यंत, आणि मधनं आबाला झटका देऊन येईल.
बर.
अशी माणसं एक तत्वी असली तर होईल.
बर.
हां, डाळे म्हणून आहे ती वाकरी ज्यांची एक झालं का?
नमस्कार, तुमचं झालं. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. बाळासाहेब फाळके.
बरं, तुम्हाला काय वाटतंय आता पंढरपूरमध्ये मुख्य समस्या काय आहेत?
समस्या तशा भरपूरच आहेत या, पण करणार पाहिजे.
बर.
करणार नेतृत्व.
मग कोण करेल वाटतंय तुम्हाला?
आता अभिजित आबा, कल्याणराव काळे ही एकत्र झाल्यानंतर चांगला विकास होईल आणि पंढरपूरला भरपूर सुविधा निर्माण होतील.
बर. बर. मग आता तुम्हाला वाटतंय का परिचारक ज्या वेळेस होतं त्यांनी सर्व विकास पंढरपूरचा केलाय का नाही, असं काय तुमचं मत आहे?
त्यांनी विकास केला आहे, पण बराच अजून अपूर्ण आहे.
बर. बर.
मग ते काम आपलं अभिजित आबा पूर्ण करतील, असं पूर्ण करू शकतील ते.
मग अपूर्ण काम जे आहे बर. बर. तुमचं नाव?
आपल्याला माहित नाही.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, अर्जुन सावंत.
आता पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणूक येतात आणि त्याच्या अनुषंगानं काय वाटतंय, पंढरपूरमध्ये कोणाचा कल आहे?
आता आम्ही आहे खेडेगावचं.
बर.
आम्ही ना आमचं नाही मतदान इथं.
बर, काय तुमचंही मतदान इकडं?
आमचं इथंच आहे, पंढरपुरात मतदान आहे.
एक मिनिट. मग तुम्हाला काय वाटतंय, आता पंढरपुरात कल कोणाचा आहे?
आता सर्वसाधारण म्हणजे बोलण्याचा उद्देश आहे की जनता जी आहे ती भालकेच्या पाठीमागे आहे.
बर.
हां, पुढारी लोक एकीकडे असतील ती विषय वेगळा झाला, पण जनता सर्व आम्ही भालकेंच्या पाठीमागच आहे आणि आम्ही भालकेला 100% निवडून देण्याचा प्रयत्न करूया.
अभिजित पाटला पार्टी येणार नाही 100%.
बर.
अहो, आमच्यासाठी ती झटलेला माणूस आहे. आमच्यासाठी गोरगरिबांसाठी ती माणूस मदतीला धावून आमच्या आलेला आहे. आदरणीय नाना असतील, भगीरथदादा असतील, ते आमच्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे काय विषय, जी काय असेल ती भालकेंशी आम्ही काम एकनिष्ठपणाने करूया.
तर पंढरपुरातील आपण या ठिकाणी गाड्यांचा व्यापार भरतो, बाजार भरतो, येथील लोकांचा कल काय आहे आणि यांच्या समस्या काय आहेत या आपण जाणून घेतलेल्या आहेत आणि याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.